Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही बैलपोळा आज दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी सायंकाळी 5 वाजता गावातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला, यावेळेस गावातील प्रत्येक शेतकऱ्याने बैलांची अंघोळ करून त्यांना सजवून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालून गावात वाजत गाजत मिरवणूक काढून बैलपोळा अत्यंत उत्साहात साजरा केला, यावेळेस गोंडगाव गाव दरवाजामध्ये बैलपोळा फोडण्याचा मान विशिष्ट बैलजोडी धारकाला मिळतो, गाव दरवाजाजवळ बैलपोळा अडवून पैशांची बोली बोलली जाते, जो सर्वात जास्त पैशांची बोली बोलतो तो बैलपोळा फोडतो व ग्रामपंचायतीमार्फत त्या बैलांचा व बैल मालकाचा सत्कार करण्यात येतो, यावेळेस गावातील मानाचा पहिला दरवाजा येथील बैलपोळा भालचंद्र पांडुरंग पाटील यांनी 12,000 रुपये बोली बोलून फोडण्याचा मान घेतला, तर दुसरा दरवाजा येथील बैलपोळा हा भिका शामराव मोरे यांनी 5801 रुपये देऊन बैलपोळा फोडण्याचा मान घेतला, हा पैसा गावातील मंदिराचा रंगरंगोटी व दुरुस्तीची कामे करण्यासाठी वापरला जातो, तसेच गाव दरवाजाजवळ बैलांचा पोळा फोडण्याची बोली बोलत असताना एक बैल उधळला असता या घटनेत 4 शेतकरी जखमी झाले, या व्यतिरिक्त सर्व काही सुरळीत झाले, यावेळेस ग्रामपंचायत सरपंचासह सदस्य व गावातील नागरिकांनी या कार्यक्रमात मोठा उत्साह दाखवला, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी या बैलपोळ्याला सहकार्य केले, त्यामुळे ग्रामपंचायतीमार्फत शेतकऱ्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.